माऊली रामकृष्ण हरी.
जय हरी.
आज सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांचं, त्यानंतर या काळ्या मातीमध्ये जे शेतकरी आपल्या कौशल्याच्या जोरेवर जोरावरती अनेक प्रगतशील व्यवसाय करतात, त्यामध्ये दूध व्यवसाय असेल, शेळी पालन असेल किंवा आणखीन काही शेतीशी निगडीत व्यवसाय असेल, या सर्व शेतकऱ्यांचं कृषी मित्र Gorakh Sangale या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत, अभिनंदन. तर आज आम्ही आलेलो आहोत आमच्याच गावातील एक प्रगतशील दुग्ध व्यावसायिक, ज्यांनी स्वतःच्या बुद्धिकौशल्यावरती, स्वतःच्या हिमतीवरती आणि सर्व कुटुंबाच्या आधारावरती असं काहीतरी वेगळं करून दाखवलं, जे आठ वर्षापूर्वी काहीतरी वेगळं होतं आणि आज काहीतरी वेगळं आहे. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. तर सर्वांना विनंती करतो, जर नक्कीच आपण शेतकरी असाल तर हा व्हिडिओ आपण पाहिल्याशिवाय राहू नका. तर सर्वप्रथम आपण त्या शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. माऊली रामकृष्ण हरी, आपला परिचय द्या.
जय हरी. भाऊसाहेब नामदेव आडसुरे, माझी पत्नी जयश्री भाऊसाहेब आडसुरे, मुलगा शरद भाऊसाहेब आडसुरे, सूनबाई सोनाली शरद आडसुरे.
बरोबर. तर सर्वप्रथम या जीवन प्रवासाला म्हणा, या व्यवसायाला आपण सुरुवात कशी केली?
तर दुग्ध व्यवसायामध्ये असं झालं की आपण लग्न झाल्याच्या नंतर अनेक अडचणी असल्यामुळं आम्ही बाहेरगावी राहिलो एक दहा पाच वर्षे. पण ते बाहेर तरी किती दिवस राहणार बुवा, मग त्याच्यामुळं आपण गावाला आलो. गावाला आल्यानंतर व्यवसाय करायचा, पण काय करायचा, तर एक मला थोडंसं क असं जाणवलं की दूध व्यवसाय हा शेतीला प्रमुख जोडधंदा अतिउत्तम आहे. मग त्याच्यामुळं मग मी थोडंसं क दोन गाया, तीन गाया, चार गाया असं करता करता एक पाच पंचवीस गाय झाली. त्याच्यात अगदी मस्त चाललं. पण नैसर्गिक आपत्ती येऊ शकते, त्याच्यातून थोडी मला अडचण आली. आल्यानंतर त्यातल्या गाई थोड्या कमी झाल्या. कमी झाल्याच्यानंतर कालांतराने आपल्या क स्कॉर्पिओ गाडी होती, मॅक्झिमो टेम्पो होता, आत्ता बी पाठीमागं पा पिकअप आहे. पण त्या कालांतराने काय झालं, थोडी थोडी अडचण येऊ लागली बापू.
बरोबर
आणि मग पर्यायाने पण चिकाटीने हा धंदा मी सोडलाच नाही.
बरोबर. म्हणजे अनेक अडचणी म्हणा किंवा नैसर्गिक आपत्ती म्हणा, अनेक संकट येऊनही आपण हा व्यवसाय बंद केला नाही.
काही काही असं हा हो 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 नाही नाही,
बरं, बंद न करण्यामागचं काय एक गुपित आहे आहे?
गुपित काहीच नाही. शेतकऱ्याला दुसरा आधारच नाही. तुमचे दहा लाखाचे कांदे होऊ द्या, पंचवीस लाखाचा ऊस होऊ द्या, पण ही दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक आहे असं मला वाटतं.
बरोबर
आणि दूध व्यवसाय म्हणजे कसं आहे, सकाळच्या पारी दूध काढ, संध्याकाळी सकाळी दूध काढलं, काटेत नेऊन टाकलं, आपला पैसा खरा आहे.
बरोबर.
त्याच्यात काय मरण नाही.
मरण नाही.
फक्त दूध धंदा हे सच्चा करा, हा इमानदारीने करा, अजिबात अडचण येत नाही, असं माझं स्पष्ट मत आहे बुवा.
इमानदारीने करावं. बरोबर बरोबर
आणि म्हणून मी काय केलं, तोच धंदा लावून धरला. आणि मग मी एक दहा पाच वर्ष चार वर्ष मी स्वतः सगळं करीत होतो, आजही बी करतोय. पण आता पोरं मोठाली झाली, त्याचं लग्न झालं, लग्न झाल्यावर आता ते सूनबाई पोरगा मंडळी मग ते पण करतात ना. आम्ही आता सगळं कुटुंब तेच काम करतो फक्त.
बरोबर
आणि त्याच्यातून थोडं एक साईड बिझनेस आपलं गाडी भाडं आणि माझं थोडंसं काही वेडिंगचं करतोय बा आपलं, जेवढं रगडन तेवढं गुरांचं पाहून.
बरोबर
पण दूध धंद्यासारखं उत्पन्न आणि सुखी धंदा, फक्त ओपन गोठा पाहिजे, हा मेन मुद्दा आहे शेतकऱ्याला. कारण बंदिस्तात काय होतं, शेण उचलून उचलून बाया माणसं घरातून जातात आणि गडी बी वैतागायचे.
बरोबर. म्हणजे जर आपल्याला प्रगतशील व्यवसाय जर करायचा म्हटलं तर कुठेतरी थोडे एक प्रगतीच्या दिशेवरती काहीतरी नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण तो व्यवसाय केला पाहिजे.
हा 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 केलाच पाहिजे.
तर मावशी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, अनंत अडचणीला काकामध्ये तोंड द्यावं लागतं, तर तुमच्या मनात अशा काही कल्पना आल्या की बुवा आपण दूध व्यवसाय बंद करू, काही वेळेस दिवस आपण शांत राहू, असं काय वाटलं नाही का आपल्या?
दूध व्यवसाय बंद करून उपयोगच होत नाही. शेतकऱ्याला दूध धंद्याशिवाय पर्यायच नाही. दूध धंद्याचे पैसे रोज येतं, तसे कशाचे पैसे रोज येतं?
बरोबर बरोबर
त्याच्यामुळं आम्ही दूध धंदा कधी बंद बी करणार नाही.
बरोबर बरोबर
दूध धंदा बंद आम्ही का करणार नाही? दूध धंद्यांनी तर आम्हाला सगळ्या प्रगत्या दाखवल्या होत्या, कमी बी झालत्या, पण आम्ही परत जोराला बी लावल्या. दूध धंद्यासारखं व्यवस्थित काहीच नाही शेतकऱ्याला. आ सगळ्या शेतकऱ्यांनी दूध धंदाच केला पाहिजे.
बरोबर. जर विचार केला तर आताही नवीन एक युवा पिढी दूध धंद्याकडे वळतीये आणि काही शेतकरी असे आहेत, आपण शेती करतो, आपण दूध व्यवसाय करतो आणि आपला मुलगा कुठेतरी जॉब करतोय.
बरोबर बरोबर.
तर शरद, आपलं काय म्हणणं आहे या गोष्टीवरती की युवकांनी कोणत्या गोष्टीचा विचार करून दूध व्यवसाय वळलं वळलं पाहिजे?
प्रत्येक गोष्टीवर बारीक लक्ष.
बरोबर बरोबर.
आम्ही जर आता काकांनी सांगितलं तसं, जर आम्ही प्रत्येक बारीक गोष्टीवर लक्ष दिलं नसतं तर आम्हाला आज हे दिवस नव्हते.
हम्म. खरं गोष्ट.
मागच्या चार वर्षाचा जर विचार केला तर आमची किराणापर्यंत आणण्यापर्यंत पंचायत इथपर्यंत सांगू शकतो मी. पण त्याच्यातूनच जर फक्त जोर एकच गोष्ट लक्षात, माझं सुद्धा तेच ध्येय, करीन तर हेच करीन, चांगलं होईल वाटोळ होईल.
हेच करा,
कारण ह्याच ज्यांनी मोलमजुरी करणारा माणूस डायरेक्ट कशावर नेऊन घातला, सत्कारावर. म्हणजे जिथं जा- त्या दूध व्यवसायातून आपल्याला पाहिजे तसे हे भेटले, काय पुरस्कार भेटले, सन्मानित मान सन्मान भेटला.
सत्कारावरती मान सन्मान भेटला.
ज्या धंद्यातून मान सन्मान भेटला तो धंदा मोडायचा आणि दुसरं काहीतरी करायचं आणि चार लोकांची टुमणी तामणी खाऊन घ्यायची, ह्याच्यापेक्षा हेच परवडलं नाही. हा विचार करून आम्ही तोच धंदा चालू ठेवला. त्याच्यातून नक्कीच प्रगती आहे. मी एवढंच सांगेन, कोणत्याही माणसाने बा यांच्यासारख्या वयाच्या माणसाने म्हणण्यापेक्षा आपल्यासारख्या पिढीने फक्त गाई धंदाच करावा, जरूर करावा, परंतु नियोजनात करावा. आणि नियोजनापेक्षा महत्त्वाची गोष्ट अशी की काळजीपूर्वक केला तर कधीच अडचण येणार नाही. हे मी सांगतो, माझं उदाहरण आहे, हे जगाचं काहीच घेणं देणं नाही असं.
व्यवसाय करत असताना प्रत्येकाचं म्हणणं आहे की व्यवसाय म्हटलं की भांडवल आलं, तर यावरती आपलं काय मत राहील?
हा हा भांडवलाची गरज नाही हे मी सांगतो. भांडवल गरज नाही असं पण नाही.
कशी गरज नाही, कारण की व्यवसायाला भांडवल तर लागतेच आहे.
हा व्यवसाय ठीक आहे ना, दहा ते वीस हजार पंचवीस हजार असा कोणताच माणूस नाही की पंचवीस हजाराची कुवत नाही त्याची.
बरोबर.
ह्या समाजात असा माणूस नाही की पंचवीस हजाराला त्याला कोणी ओळखत नाही.
पण मी आज जर पाहतोय तर आपल्याकडे पंधरा गाई येते.
हम्म. हम्म.
आज एका गायची किंमत जर धरली लाख लाख रुपये आज एक गाय भेटतात, तर तुम्ही म्हणताय पंचवीस हजार म्हणून हे कसं शक्य आहे बुवा?
अहो आज किंमत आहे लाख आहे ना, पंचवीस ते तीस हजारात आज चालू दुधाची खाटी गाय येते येते घ्यायला. लय लाखाची घ्यायचीच नाही ना सुरुवातीला. सुरुवातीला चालू करताना तुम्ही दहा हजार ते वीस तीस हजाराच्या गायीपासून चालू करा. आम्ही आठ हजाराच्या गायीपासून धंदा चालू केला, तो कसा सक्सेस झाला?
बरोबर आहे.
तसं तुम्ही करा. लय लाखाची घ्यायची तर तीसचीच घ्या, दहा लिटर चालू करा, तिच्यावर चालूच होतंय ना ते.
बरोबर बरोबर.
असं मी म्हणत नाही पंचवीस हजारात गाय येते, गाय पंचवीस हजारात येते किंवा लय लाखच लागतात असं पण नाही. गाई पंचवीस हजाराची घ्या.
तो बोलला ते बरोबर आहे, कारण मी आहे ना काष्टीच्या खालचा अजमेर दादासाहेब चांदगुडे.
चौदा हजाराच्या दोन गायांची सुरुवात होती आमची.
म्हणजे आज प्रत्येक या शेतकऱ्याचं आदर्श घेणं सर्वांनी गरजेचं आहे.
कमी कमी भांडवलात. हां,
जर विचार केला तर प्रत्येकाला वाटतं दूध व्यवसाय करायचं म्हणजे आज एका गायची किंमत लाख ते दीड लाख रुपये, म्हणजे एकाच गायीला त्यातून दूध किती निघतं याचा विचार जर केला तर असं वाटतं इतके मोठे पाच लाख रुपये घालवायचे आणि पाच गाय आणायचे आणि तो व्यवसाय करायचा, हे सांगितलंय कोणी बुवा.
लगेच लोकांना वाटतं लाख रुपये लागतात. लाख लागतच नाहीत. कशासाठी लागतात? हा, लागतच नाहीत.
तर यावरती यांचं खूप सुंदर असं उत्तर मला मिळालेलं आहे आणि तुमचं उत्तर ऐकून नक्कीच मी तरी समाधानी झालेलो आहे.
थोड्या पैशात धंदा चालू होतो हे मी प्रत्येक युवा पिढीला सांगेन, शंभर टक्के मी सांगेन ही गोष्ट, माझा अनुभव येतो.
म्हणजे फक्त सुरुवात शून्यापासून केली पाहिजे.
हो हो हो. सुरुवात जर लई मोठी अपेक्षा केली, लई अपेक्षा केल्या की माणूस मातीत जातो, हे शंभर टक्के खरं आहे.
बरोबर,
याच्यावर एवढंच हळूहळू वर चढलं तर नक्कीच कोणताही किती दरिद्री असू दे तो माणूस व- वरपर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणार.
शंभर
हे
ती एक लाखाची
टक्के.
आमचं उदाहरण आहे.
एक लाखाची गाय एक घ्यायची आणि एक लाखाच्या तीन गाया घ्यायच्या.
हां,
तीन गायांचं दूध किती जातं? चाळीस लिटर, पस्तीस लिटर.
तीसच लिटर जाऊ द्या, तीसच जाऊ द्या,
मग एक गाय लाखाची देते का पस्तीस लिटर दूध?
नाही देत, नाही देत.
मग
त्याच्यात आडी अडचणी आली आणि तीच जर गाय गेली तर एक गेली आणि सगळंच भांडवल बसलं.
मग त्याच्यापेक्षा एक गेली तर दोन राहतात ना.
दोन राहते.
आमचं असं म्हणणं आहे. त्याच्यातूनच आम्ही असं सक्सेसफुल केलंय.
म्हणजे आपल्या बुद्धिकौशल्याचा वापर करून यांनी हा व्यवसाय प्रगतीच्या मार्गावरती आणलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्याने ह्या गोष्टीचं नमूद करून घेणं गरजेचं आहे. तर आप आज आपल्या लग्नाला किती वर्ष झाली?
माझं लग्न दोन हजार सतराला झालं. गाय होत्या सत्तावीस सत्तावीस लग्न झालं दोन तीन वर्ष गाया मर हे कर ते कर, भरपूर बिकट अवस्था.
सत्तावीस.
अशी परिस्थिती कुणावरच येऊ नये असं मी प्रत्येकाला तुम्हाला सांगतो, अजून पण लई लोकांना मी सांगेन.
बरोबर.
अशी परिस्थिती कोण्याही पार म- कमीत कमी बी माणसं कोणत्याच असं दरिद्री दुश्मनावरती सुद्धा ही गोष्ट येऊ नये अशी परिस्थिती आमची झाली.
दुश्मनावरती सुद्धा अशी परिस्थिती येईल.
त्याच्यातून पण आम्ही न डगता न हे करता फार लोकांनी त्याच्यात भरपूर किमती केल्या, हे पण शंभर टक्के आहे त्याच्यात. काय आपले असतील परके असतील कोणी पण असू द्या, ज्या वेळेस माणूस घसरतो त्यावेळेस लोक म्हणतात हे आमच्यातलं नाही, आणि जो वेळेस तोच माणूस वर जातो त्यावेळेस माणूस म्हणतो ह्यो आपला ना तो किती काल आमचा असा ना.
बरोबर बरोबर.
त्यावेळेस लोक काय म्हणतात तो आमचा आहे ना, तोच काहीच घेणं नसतं, तरी सुद्धा ह्या जगाची वृत्ती आजची अशी.
आजच्या जगाची. त्यासाठी माझं एवढंच म्हणणं आहे, दोन हजार सतराला लग्न झालं, दोन हजार एकोणीसला आमचं हळूहळू कमी झालं, दोन हजार वीसपर्यंत आम्ही भयंकर त्रासातून आता त्या एकवीसपासून आम्ही जरा व्यवस्थित चालून आज शंभर सव्वाशे लिटर दूध आहे, दहा पंधरा गाई इथं, अजून पण आम्ही चार दहा गाई करणारच, पंचवीस गाईचं आमचं बजेट आहे, ते आम्हाला करायचंच, ते माझं स्वप्न आहे.
अनेक संकट आली, बिकट परिस्थिती आली, पण या परिवाराने एकमेकांना साथ देऊन अत्यंत प्रतिकूल परिस्थिती, बिकट परिस्थितीमध्ये एकमेकांना साथ देऊन हा व्यवसाय टिकवून ठेवला.
हो.
जर विचार केला दोन हजार सतरा तुमचं लग्न झालंय, तर सोनाली ताईंना मी एक प्रश्न विचारतो.
सतरा.
आज प्रत्येक मुलीचं म्हणणं आहे की मला शेतकरी नवरा नकोय.
हं.
का नकोय? कारण प्रत्येका शेतकऱ्याच्या घरी दोन शेळ्या आहेत, दोन गाय आहेत, कोंबड्या आहेत आणि मी माझं शिक्षण भर.
हो, आहेत आहेत आहेत.
ताई, तुमचं शिक्षण किती झाले?
माझं शिक्षण बारावी.
तुमचं शिक्षण बारावी झाले. आज बारावी शिकलेल्या मुलीला हा प्रश्न पडतो, मला ज्या ठिकाणी लग्न करायचं शेती का पाहिजे, पण मी शेतीत जाणार नाही, थोड्याफार गाया पाहिजे पण मी शेण उचलणार नाही.
जाणार नाही. मेन मेन मुद्दा आहे तो, मेन मुद्दा आहे.
तर अशा मुलींना आपलं काय उत्तर राहील?
शेण उचलणार नाही, हे करणार नाही, ते करणार नाही, असं करून कुठं जमतं का? शेतकरी करायचं नाही मग शेतकऱ्यांनी काय करायचं?
शेतकऱ्यांनी.
शेतकरी मुलांनी काय करायचं?
बरं, हे तुम्हाला अगोदरही माहीत होतं की ह्या इथे गेल्यानंतर आपल्याला ह्या गोष्टींचा सामना करावा लागणार आहे, तरीही आपण ह्या गोष्टींचा कसा विचार केला बाबा की चला बाबा आपण यांना साथ देऊ?
अहो मला मला असं म्हणायचं फक्त हे शिक्षणामुळं तुम्हाला सांगतो थोडक्यात, ग्रॅज्युएशन असू द्या किंवा डबल ग्रॅज्युएशन असू द्या किंवा दहावी नापास असू द्या, पण ती कुठल्या तरी शेतकऱ्याचीच पोरगी आहे ना, मग शेतकऱ्याचा नवरा का नको?
का नको?
आता माझी पोरगी डबल ग्रॅज्युएशन असून बँकेत कामाला जॉईंट होऊन तिच्या घरच्याने आता पाठवली नाही आणि माझं प जावई शेती करतोय ना,
बरोबर
आणि त्याचं डबल ग्रॅज्युएशन आहे त्या पाहुण्यांचं बी, माझा पोरगा पोरगा बी ग्रॅज्युएशन आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे जर विचार केला, सुशिक्षित फॅमिली आपण म्हणू शकतो. घरामध्ये सगळेच ग्रॅज्युएशन, डबल ग्रॅज्युएशन म्हणा, पदवीची कोणती कमतरता नाही आहे, तरीही आपण एक शेतकरी आहोत या गोष्टीची जाण ठेवून शेतीशी निगडीत व्यवसाय करून आज हे कुटुंब एकदम प्रगतीच्या मार्गावरती आहेत. तर झाली त्यांची मुलाखत आणि खूप प्रत्येकाने या गोष्टीचा आदर्श घेणं गरजेचं आहे की आपण सुरुवात कशी करावी आणि सुरुवात केल्यानंतर बुवा की किती प्रत्येकाचे एकच लक्ष असते बा, मी सुरुवात केली म्हणजे माझं चांगलंच होईल, बरोबर आहे ना? मी व्यवसायामध्ये दहा लाख गुंतवले म्हणजे नक्कीच मला त्यातून एक लाख रुपये नफा भेटेल. तर यावरती एका शब्दात आपण काय उत्तर देऊ शकता? मी व्यवसाय करतोय, प्रत्येक शेतकरी व्यवसायामध्ये उतरल्यानंतर फक्त नफ्याचा विचार करतो, तोट्याच्या बाजूचा तो विचार करत नाही, बरोबर आहे?
बरोबर.
अगोदरही आपण त्या गोष्टी सांगितलेल्या की सगळ्या बाजूंचा विचार करून आपण व्यवसाय करत आहात, तर याबद्दल आपलं काय प्रतिक्रिया राहील?
माझं असं म्हणणं आहे, तोटा नफा हा चालूच असतो, बरोबर.
चालूच असतोय, बरोबर
कारण माझ्याकडे सत्तावीस गाय होती, सत्तावीसची बाराव झाली,
बरोबर. बाराव झाली,
पण खसून जाण्यात मजा नाही ना.
बरोबर
कारण का आपणच कमवणार आहे, आपणच घालवणार आहे. फक्त प्रगतीचं जे पथावर आपण चाललोय ती वाट आपण रिकामी करणं नाही, ती वाट चालू ठेवली पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
तर शंभर टक्के माणूस दूध व्यवसायामध्ये यशस्वी होतो म्हणजे होतोच.
बरं, पाठीमागे जी आपण गाडी पाहतोय त्यानंतर मला तर आल्याला प्रश्न पडला, आपल्या गाडी पण आहे, बैलगाडी पण आहे, बैल पण आहे, ह्या दोन दोन गोष्टींची काय गरज आहे बा आपल्याला?
आणि मी माझ्या हां असं होतं, आता पाऊस झालाय, पाऊस झाल्यानंतर पिकअप वावरात जात नाही किंवा नेलं तर खसलं दुसऱ्या ट्रॅक्टर बोलव, हे कुटाने वाढवण्यापेक्षा दोन बैल आपण पाळले, आपण शेतकरी माणसं आहेत ना, जर दोन बैल पाळली तर काय फरक पडतो बुवा, कुठं घाला.
बरोबर बरोबर, खरी गोष्ट आहे, काहीच अडचण नाही,
आणि रोजची रोज डोक्यावर चारा वाहण्यापेक्षा आणि एवढं कष्ट घेण्यापेक्षा आपल्या का होतंय ना सुविधा, एक गाय कमी पाळायची आणि दोन बैल पाळायची, सोपं गणित आहे ना. आणि शिवाय सुख, एक म्हैस किंवा एक गिर क्रॉस गाई जर असली तर अतिउत्तम आहे ना.
सुख आहे. हां बरोबर. म्हणजे नुसता मान प्रतिष्ठा नको आहे, नुसता पैसाही नको, सगळ्या गोष्टीबरोबर आपण आपलं आरोग्यही सांभाळणं गरजेचं आहे आणि पुढच्या पिढीला सुदृढ करणं गरजेचं आहे.
सगळ्या सगळ्या गोष्टी पाहिजे सगळ्या.
तर हे काकांचं घर खूप सुंदर अशा पद्धतीने त्यांनी घराची बांधणी केलेली आहे आणि अत्यंत स्वतंत्र जागेमध्ये सुद्धा सर्व काही व्यवस्थित चालू आहे. संपूर्ण आपलं क्षेत्र किती?
माझं हा सव्वा चार सव्वा चार एकर सगळं क्षेत्र, त्याच्यामध्ये टोटल गुरांना खायला असतं.
सव्वा चार एकर. हां,
प्रति वर्षातून किंवा दोन वर्षातून एकदा बाजरीचे पीक घ्यायचं एक एकरभर, मग ते दोन वर्ष आपल्याला खायला घरचं पुरवतं.
म्हणजे अन्नधान्य लागते म्हणून एकात आणायचं नाही.
हो, त्याची गरज आहे. हा, विकत नाही आणायचं, आपलं घरचं तयार करायचं आणि तेच वर्ष दोन वर्ष पुरवतं मग आपल्याला.
बरं, तर हा मो आपला मोठा गोठा, या गोठ्यामध्ये सरासरी किती गाय बसतात बरं?
हो, या याच्यामध्ये दहा, याच्यामध्ये दहा आणि पलीकडं सहा, अशी सोळा गायची एस्टिमेट आहे.
बरोबर, हां, सिस्टमेट आहे सर्व काही.
आणि ज्या टायमाला आपल्याकडे पंचवीस होती त्या टायमाला ह्या जागेवरती गोठा, ते शेड इथं होतं, पण ते शेड आपण काढून खाली घेतलं.
हां, या ठिकाणी जनावरांना अत्यंत सुंदर अशा पद्धतीने जो प्रत्येक शेतकरी कुटीचा वापर करतोय त्या पद्धतीने या शेतकऱ्यांसुद्धा कुटीचा वापर केलेला आहे. आणि शेती करत असताना अनेक शेतकऱ्यांनी प्रगतीच्या मार्गावरती जाऊन नवीन नवीन प्रयोग शेतीमध्ये आपण राबवत आहे. तर चला तर मित्रांनो आपण पाहूया यांचा ओपन गोठा आणि त्यांनी स्वतः कशी त्या गोठ्याची मांडणी आणि व्यवस्था केलेली. जर विचार केला शेतकऱ्याच्या पाठीमागे जर आपल्या पत्नीचा पुरेपूर जर आपल्याला आधार असेल तर एक यशस्वी पुरुषामागे नक्कीच एका स्त्रीचा आधार असतो आणि या कुटुंबाने तो आदर्श नेहमीच टिकून ठेवलेला आहे. आणि हा आदर्श टिकून ठेवल्याबरोबर आता ह्या ज्या आपण गोठ्यातल्या गायासमोर पाहतोय, काय एक दहा एक गाया असतील. मावशींनी, मावशी त्या सर्व गाया आपण रोजची रोज होता का?
रोजची रोज दुसरं एक टाइम.
रोजची रोज एक टाईम. आणि बरोबर या ठिकाणी त्यांनी दूध काढण्याची वगैरे व्यवस्था केलेली आहे आणि या ठिकाणी गाया असतात. धुवून धुवून झाल्यानंतर यांना दिवसभर ती
दुपारपर्यंत.
दोन लाख खायला टाकायचं, खायला खुराक दोन टाकायचं, परत तीन लाख वाळायचं, परत साडेसात लाख टाकायचं.
हां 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 बरं, रोजची रोज धुण्याने काय फायदा बरं, काय होतो?
गायांना ताप येत नाही, दुखणं येत नाही, आजारीच पडत नाही.
बरोबर बरोबर बरोबर. गाय किती तर आपल्या ह्या संपूर्ण गाया किती इथं?
पंधरा.
पंधरा. मगाशी बोलता बोलता तुम्ही बोलून गेले की मी स्वतंत्र पद्धतीने माझा एक स्वतःचा व्यवसाय पण चालू केलेला आहे, की काय त्याबद्दल काय सांगू शकता आपण स्वतःचा व्यवसाय?
हे ओपन गोठे बन जे आहेत ते बनवणं आणि त्याच्यापासून शेतकऱ्यांना किती साधारणतः सुख होतंय.
हां, म्हणजे हां हां
कारण मी माझ्याहून अनुभव घेतला की या मोकळ्या गाई लोक म्हणतात सोडल्यावर एवढा फरक तेवढा फरक, पण मी आधी स्वतःच केलं आणि त्याच्यानंतर आतापर्यंत सगळे असे ओपन गोठे पाच पंचवीस तयार झाल्यात आतापर्यंत आपल्या गावात आहेत.
बरोबर बरोबर बरोबर. अरे वा, आपलं शिक्षण किती?
काही चौथी नापास.
पहा, प्रत्येकाचं म्हणणं आहे की काहीतरी प्रगती करण्यासाठी शिक्षणाची खूप गरज आहे,
नाही नाही माझं चौथी नापास शिक्षण आहे आणि मी आजही वेल्डिंगचं जे तुम्हाला पाहिजे तसं मॉडेल बनवू शकतो, फक्त बुद्धीच्या जोरावरती, बाकी काही नाही.
फक्त बुद्धीच्या जोरावरती.
जनावरांना खाद्य
जर विचार केला तर पाणी पाजण्यासुद्धा गरज नाही. एक स्वतंत्र असा हाळ या ठिकाणी आणि या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. ज्या गाईला ज्या वेळेस वाटेल त्यावेळेस इथे येऊन पाणी पिऊ शकते. त्यामध्ये एक मोटर पण टाकलेली आहे रोजची रोज गायांना धुण्यासाठी. तर आपण ज्या गाया धुत आहे ह्या रोजची रोज धुत आहे, मावशीने सांगितलं. तर या ठिकाणी आपलं संपूर्ण क्षेत्र, त्यामध्ये आपण कशा कशाची आता काय मकाचं वगैरे नियोजन,
मका कडवळ मका कडवळ गवत आणि ऊस पूर्ण गायांना लागतं तो संपूर्ण त्याच्यात.
म्हणजे गायांना जो चारा लागतोय हा संपूर्ण पौष्टिक चारा, बरोबर आहे.
हो हो पूर्ण त्याच्यामध्ये.
आता समोर हा आपण काय एक नवीन प्रोजेक्ट केलेला, ह्याबद्दल एक थोडीशी माहिती द्या.
हा प्रोजेक्ट असा आहे, गोबर गॅस आहे.
गोबर गॅस
गोबर गॅस हे प्रभात डेअरी मार्फत आम्हाला मिळाले ते पूर्ण अनुदानासहित. ते काही डेअरी मार्फत आले होते. त्याची किंमत तसं घ्यायला चाळीस हजार रुपये, चाळीस पंचेचाळीस म्हणले, पण हे अनुदानात आपल्याला सहा हजाराला ते बसलंय.
सहा हजाराला बसलंय.
सहा हजारासाठी, हा सहा हजारात ते झालंय. पूर्ण चांगल्या पद्धतीचं काम प्रोजेक्ट आहे हा.
हां,
दोन तीन महिन्यात त्याचं एक कुटुंबाचं हे होतंय.
होतंय.
हो हो हो
मग या ठिकाणी शेण टाकण्याची व्यवस्था आहे.
सहा सात मेंबरचं बागतंय बुवा असं किती गॅस वापरा, हा सहा सात मेंबर अगदी कसे पण.
तिथे गॅस वापर, म्हणजे महिन्याला गॅसची टाकी संपन ती भरून आणायची,
तो कुठं बंद झाला.
नाही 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 ते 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 टेन्शनच बंद झालं.
ते टेन्शनच पूर्णपणे म्हणजे विषयच नाही.
काढूनच ठेवलं आम्ही ते.
चला तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून प्रत्येक शेतकऱ्याने एक गोष्ट घेणे गरजेची आहे. बघ, शेतीशी निगडीत ज्या गोष्टीमधून आपले चार पैसे वाचतील असे भरपूर काही यांनी प्रयोग केलेले आहेत.
आपण जे अगोदर बोलला की शिवमल्हार वेल्डिंग वर्क्स म्हणजे आमच्याकडे मुक्त गोठ्याचे पत्र्याचे शेडचे व गेटचे कामे केली जातील आडसुरे, हे सर्व आपण करताय आपण करताय बरोबर.
हो हो, ते मी मी करतो ते.
तर चला, शे आपल्या शेतीच्या कामासाठी ही बैल,
हो, कारण ट्रॅक्टरला हजार रुपये तास, तासात काय पाच सहा मोडार आले की संपला तास.
बापरे संपला तास,
यांना डिझेल टाकाय नको आणि घोटाळा व्हायला नको, आणि कधी पण विक्रीला काढा मुद्दल जागेव.
हम्म गोठाळा व्हायला लागला, मुद्दल जाग्या.
त्याच्यामुळे ते आपलं डोकं चालवलं, मी बैलांचं काम भारी करून टाकलं.
आता प्रत्येक शेतकरी दूध व्यवसाय करत असताना काही ठिकाणी नुसतं गिन्नी गवत वापरलं जातं, काही ठिकाणी नुसतं ऊसच वापरला जातो. तर मी तुमच्या कास पाहतो, तुमच्याकडे कडवळ पण आहे, समोर मका पण आहे, वरती कडवळ म्हणजे बाजरी पण आहे, सगळ्या गोष्टींचं हे हे कसं आपण ताळमेळ बसवता?
नाही ना, बाजरी नाही नाही, काय होतं आता आपलं सगळं क्षेत्र जे आहे, प्रत्येक फळ कडवळाचा दहा गुंठ, मकाचा दहा गुंठ, ऊस दीड एकर आणि गवत एकर सव्वा एकर असलं की बाकीचं आपल्याला जे कांदा जे पाचशे आपलं पाच पन्नास पिशवी किंवा बाजरी हे पिकून प्रतिवर्षाला हे सगळं टार्गेट राईट बघतंय ना.
दूध व्यवसाय म्हणलं की डॉक्टरची आवश्यकता लागली, बरोबर आहे. तर प्रत्येकाला हा प्रश्न पडतो बघ की आपल्या गायला कोणता आजार झाला आहे, काय आजार झाला आहे, आणि डॉक्टर आपल्या खात्रीशीर असावा.
बरोबर.
तर बरेच दिवसापासून आपण दूध व्यवसाय करतायत, तर आपण असं सांगू शकता की बुवा आपल्याला दूध व्यवसायामध्ये असं एका डॉक्टरने खूप सहकार्य केलं बुवा, असे काही नावं वगैरे काय?
काष्टीतले आहेत ना आता प्रॉपर ते काष्टीचे झालेत, विजय ठोबे म्हणून त्यांचं नाव आहे.
बरोबर,
ते डॉक्टर असे आहेत की प्रत्येक गाई असो म्हैस असो चेक करायला सव्वा महिन्याची गाय किंवा म्हैस गाभण सांगितले जाते त्यांच्यात.
म्हणजे
इतके तंत्री आणि इतके हुशार डॉक्टर आहेत आणि ते आपल्या गोट्यावरती नियोजन करतात.
नियोजन करतात. आता मी सांगळेवाडी परिसरात राहणारा माणूस आहे.
बरोबर.
येळपणा असेल, मस्सा असेल, वडगाव असेल, चिंबळा, या सर्व पंचकृषीमध्ये फक्त डॉक्टर विजय ठोबे नाव सांगितलं की सर्वजण म्हणतात डॉक्टर आमच्या गोठ्यावरती आहेत.
नाही पुढ पुढचं बोलायचंच नाही ना, डॉक्टर तसे आहेत ना ते.
बरोबर आहे,
हो, डॉक्टर तसे. आणि शिवाय असू नसू सगळ्या गोष्टी सांभाळून गोरगरिबाला सहकार्य करणारे, ह्या गोष्टी त्यांच्यासारखा मोलाचा वाटा त्यांचाच येतो.
त्यांचाच वाटा आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी तर आपण शेतकऱ्यांना एक काय सल्ला देऊ शकता बुवा की ह्या व्यवसाय म्हणा की शेतीशी निगडीत व्यवसाय म्हणा कशा पद्धतीने केला पाहिजे युवा पिढींना,
युवा पिढींना मी एवढं सांगू शकतो की जो धंदा निवडायचा असेल शेतीला पूरक आणि जोड व्यवसाय जर म्हटलं तर फक्त गाई व्यवसायच करावा माझ्यासारख्या नऊ तरुण पोरांनी, एवढंच माझं हा माझं एवढंच मत आहे.
नवतरुण मुलांनी केला.
याच्या व्यतिरिक्त मी काही दुसरं सांगू शकत नाही.
चला तर मी कृषी मित्र Gorakh Sangale आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानित आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कृषी मित्र Gorakh Sangale या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. जर आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर मला असं वाटतं की शरदराव आडसुरे आपण आपला मोबाईल नंबर सांगावा.
मी शरद भाऊसाहेब आडसुरे, राहणार येळपणे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. माझ कुणाला जर म्हणजे गाई व्यवसाय लाख रुपये लागल्यावरच केल्यावरच दूध व्यवसाय होऊ शकतो असं जर कोणाची समज असेल तर माझा नंबर घ्या, मला कॉन्टॅक्ट करा. मी जे शिकलो ते जगाला मी शंभर टक्के शिकू शकतो. भांडवल आणि शंभर टक्के नाही शिकवणार, पण आकलीच्या बाबतीत शिकू शकतो. त्यासाठी माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस सव्वीस सत्तावीस एक्केचाळीस.
तर काका काका आपण आपला मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर एकोणपन्नास एकोणऐंशी सत्तावीस एक्केचाळीस.
आपण आपला अमूल्य वेळ कृषी मित्र Gorakh Sangale या यूट्यूब चॅनल दिल्याबद्दल आपल्या सर्वांचा मी मनापासून आभार मानतो.
जय.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.